बुलढाणा गुन्हे शाखेच्या पोलिसांची धडाकेबाज कारवाई जुगारातील दोन पॉईंट पाच लाखांचा मुद्देमाल जप्त, आठ जुगारी ताब्यात. बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी अपर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर यांच्या आदेशानुसार बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दत्तपूर फाट्याजवळ सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत नवी नऊ आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने ब नंबर एक हजार एकतीस दिगंबर कपाटे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्तपूर फाट्याजवळ एक्का बादशाह नावाचा जुगार पैशाची जीत हार लावून खेळत होते. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये रोख रक्कम चोवीस हजार सहाशे रुपये, पाच मोबाईल फोन तेहतीस हजार रुपये किमतीचे, वापरलेल्या मोटरसायकली दोन लाख रुपये किमतीच्या, बावन्न जुगाराची पाने, ताशपत्ते पन्नास रुपये किमतीचे, एकूण दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायद्याच्या कलम बारा अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धडाकेबाज कारवाईत पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Omprakash Sawale, head constable Rajendra Ambore, head constable Ejaz Khan, head constable Digambar Kapate, Naik police constable Sanjay Bhujbal, police constable Amol Shejwal, police constable Aziz Parshuwale आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रांत इंगळे यांचा समावेश होता. बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांना मोठा आळा बसला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, तालुका जिल्हा बुलढाणा.